बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला. येवला शहरात नगर परिषदेच्या वतीने अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली असून यावेळी इंद्रनील कॉर्नर ते विंचूर चौफुली रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यात आले असून विंचूर चौफुली ते बस स्थानक या महामार्गावर देखील अतिक्रमण हटवण्यात आले असून यापुढे जर दुकानदार अथवा विक्रेत्यांनी अतिक्रमण केल्यास कठोर कारवाई देखील करण्यात येणार असल्याचे नगरपालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.